महाविकास आघाडी, इंडिया आघाडी तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह समविचारी लोकांना एकत्र घेऊन पूर्ण ताकदीने निवडणूक लढविणार आहोत, असे आमदार सतेज पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, दत्त उद्योग समूहाचे गणपतराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केले. या निवडणुकीत बिन आवाजाचा बॉम्ब फुटेल असा टोला आमदार सतेज पाटील यांनी लगावला. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड नगरपालिकेच्या निवडणूक पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या वतीने हॉटेल शान्वी येथे बैठक संपन्न झाली.
शिरोळ, जयसिंगपूर, कुरुंदवाड नगरपालिका, नगर परिषदच्या निवडणुका आम्ही महाविकास आघाडी, इंडिया आघाडी आणि शेतकरी संघटना मिळून ताकदीनं लढवणार आहोत. काही ठिकाणी पक्षावर च्या चिन्हावर लढवल्या जातील, काही ठिकाणी आघाडी म्हणून लढवल्या जातील. प्राथमिक बैठका आमच्या सर्व पक्षांच्या झालेल्या आहेत. उमेदवारी वाटपाचा अंतिम टप्प्यात आलेला आहे. नगराध्यक्षाचे नावं देखील अंतिम टप्प्यात आलेले आहेत. पुढच्या एक तीन चार दिवसामध्ये सोळा तारखेपर्यंत फॉर्म भरायची मुदत आहे, त्या तोपर्यंत आमचे तिन्ही शहरातले पॅनल जाहीर होतील. लोकांनी देखील आम्हाला सहकार्य करावं आणि एकदा विश्वास टाकून बघावा. जयसिंगपूरला जे नियोजनबद्ध प्लॅनिंग त्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी त्या ठिकाणी केलं, परंतु पुढच्या काळामध्ये ते नियोजन राहिलं नाही आणि म्हणून पुन्हा एकदा तो काळ चांगला आणून देण्याचं स्वप्न आम्ही निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण करू ही ग्वाही देतो.